पार्थ, अजूनही तू त्या जुन्या गोष्टीमध्ये अडकलेला आहेस का, जी फार पूर्वी संपून गेली आहे? मला माहिती आहे की तू तिला विसरायचा प्रयत्न केला असेल, अनेकदा केला असेल, पण ती गोष्ट, ती वेदना पुन्हा पुन्हा मनात येते. जणू काही एखादी अपुरी राहिलेली गोष्ट असावी. जणू मन सांगतंय, अजून काही बाकी आहे. पण ऐक पार्थ, सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्याच असतात असं नाही. काही गोष्टी अपूर्ण राहूनही आपल्याला पूर्ण करतात. जे काही घडलं ते चांगलं असो किंवा वाईट, आता ती फक्त एक आठवण आहे. पण हे समजून घे, तू त्या एका क्षणाहून खूप जास्त आहेस. तू एक तुटकी गोष्ट नाहीस. तू एक जिवंत, चाललेली, वाढत असलेले एक संपूर्ण पुस्तक आहेस, ज्याचे अजून बरेच अध्याय उरलेत. प्रत्येकाच्या आयुष्यात असे काही प्रसंग येतात जे आपल्याला मोडून टाकतात, पण तिथूनच आपली नवी ओळख तयार होते. एक अशी ओळख जी अधिक समजूतदार असते, अधिक करुणामय आणि पहिल्यांदाच स्वतःशी जोडलेली असते. तुझ्यात जे दुःख आहे ते तू खूप खोलवर अनुभवलं आहेस आणि हीच तुझी खरी ताकद आहे. पण आता ते दुःख धरून ठेवण्याची गरज नाही. चल, आता हळूच त्या दुःखाला म्हण, तुझा आभार, तू मला काही शिकवून गेलास, पण आता मी तुला मोकळं करत आहे. हेच तर खरं मोक्ष आहे, स्वतःच्या आतून मुक्त होणं. मन हे खूप चंचल असतं. मी अर्जुनालाही तेच सांगितलं होतं. मनाला वश करायला कठीण आहे, पण अभ्यास आणि वैराग्य याने ते शक्य आहे. म्हणून जेव्हा ती जुनी आठवण तुझ्या मनात येईल, तेव्हा थांब, डोळे बंद कर, खोल श्वास घे आणि माझ्याशी जोड. मला सांग, हे कृष्णा, मी थकलो आहे हा भार वाहून. आता हा भार तुला देतो. मी इथेच आहे, कायम होतो, कायम राहीन. तुझे प्रत्येक अश्रू मला माहीत आहे. जेव्हा जेव्हा तू तुटलास, मी तुझ्या अगदी जवळच होतो. आता फक्त एक पाऊल माझ्याकडे टाक. वर्तमानात परत ये, कारण आज हा क्षणच तुझं खरं जीवन आहे. तुझं भूतकाळ फक्त एक अध्याय होता, पण अजून संपूर्ण पुस्तक बाकी आहे. आता उठ, डोळ्यांत थोडं प्रकाश भर आणि हळूहळू पुढे चालायला सुरुवात कर. पुन्हा एकदा जीवन जगायला सुरुवात कर, शांतपणे, माझ्यासोबत. तू कमजोर नाहीस, तू भरकटलेला नाहीस, तू हरवलेला नाहीस. तू माझ्या आत्म्याचा अंश आहेस आणि मी तुला पुन्हा उभं राहायला, पुन्हा हसायला, पुन्हा जगायला मदत करीन. फक्त स्वतःवर विश्वास ठेव आणि माझ्याशी जोड. मी श्रीकृष्ण, तुझा सखा, तुझा गुरु, तुझा खरा मित्र, तुझ्या आतली प्रकाश ज्योत. मी इथेच आहे. तुझी वाट पाहत नाहीये, तर तुझ्या सोबत चालत आहे प्रत्येक क्षणात.